नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशमिंद केसरी बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा आज रेठरेधरण मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक किती? पहिल्या 10मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वर बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. बकासूर आणि आज वेगाचा शेवट सर्जा ही जोडी A1 जोडी, टॉपची जोडी आज पलताना दिसणार आहे. त्यामुळे सर्वांना उत्सुकता लागली आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र येते तेव्हा नक्कीच फायनलचे आणि गुलालाचे मानकरी, एक नंबरचे मानकरी होत असते, कारण की या जोडीला चांगला गॅस लागत असतो बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जाला. पुन्हा एकदा ही आज जोडी पलताना दिसणार आहे. पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नियोजनात बकासूर आणि सर्जा ही जोडी पहिल्यांदाच असेल. त्यामुळे आजच्या मैदानासाठी बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जाला गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2 वर साठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.